मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मुलांना मोबाईलची सवय न लावणे. मुलेही नाजूक असतात, कोमल असतात, ना कळती असतात, ना समज असतात. त्यांना कुठल्याही प्रकारची जाणीव नसते, त्यांना काही माहीत नसते, कुठल्याच गोष्टीचं कशाचं त्यांना ज्ञान नसते. अशा मुलांना मोबाईलची सवय लावणं म्हणजे त्यांचं जीवन बिघडून टाकणं होय. कारण मुलांचे अवयव नाजूक असतात, कोमल असतात, त्यांचं मन नाजूक कोमल असतं, त्यांचे डोळे कोमल असतात. आणि अशा मुलांना मोबाईलची सवय जर लावली त्याच्या डोळ्यावर, त्याच्या हृदयावर, त्याच्या मनावर विपरीत परिणाम होईल आणि त्याची मनस्थिती बिघडून जाईल. मोबाईलमुळे अशा मुलांचं कोण्याच कामात, कोण्याच गोष्टीत लक्ष लागत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, कशात त्यांना रस वाटत नाही, त्यांना जेवू वाटत नाही, त्यांना काही करू वाटत नाही. या मोबाईलमुळे ते पूर्णतः बिघडून जातात. या मोबाईलमुळे ते हट्टी बनतात, जिद्दी बनतात, त्यांना ते रागीट बनतात, त्यांचा स्वभाव बदलतो, त्यांचं राहणीमान बदलतं, त्यांचं वागणं बदलतं, त्यांचं बोलणं बदलतं आणि पूर्णतः त्यांच्यात बदल होतो. चांगलं जीवन त्यांचं नष्ट होतं. म्हणून या मोबाईलमुळं त्यांचे जीवन नरकमय बनतं. म्हणून अशा लेकरांना, अशा मुलांना, अशा फुलांना, अशा पाखरांना मोबाईलची सवय लावू नये. मुलांना मोबाईल देण्याच्या ऐवजी त्यांना वेळ द्या. त्यांच्या प्रश्न, त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी, त्यांचे संकट, त्यांचे दुःख, त्यांच्या भावना समजून घ्या. त्यांना समजून सांगा, चांगलं समजून सवरून सांगा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, त्यांच्या समस्या सोडवा, त्यांचा अभ्यास घ्या, त्यांना वेळ द्या. खास करून त्यांना वेळ द्या. त्यांना मोबाईल देण्यापेक्षा त्यांना वेळ द्या. त्यांच्या समस्या सम समस्या समजून घ्या, त्यांना प्रेम द्या, त्यांच्यासोबत वेळ द्या, त्यांना फिरायला न्या, त्यांच्यासोबत राहा, त्यांच्यासोबत मित्राप्रमाणे वागा, त्यांना धाकसुद्धा राहू द्या. जास्त त्यांचा लाड करू नका. मुलां मुले जी मागल ती वस्तू त्यांना देऊ नका. जी योग्य आहे तीच द्या, जी चांगली आहे तीच द्या. त्यांना कोणत्याही गोष्टीची सवय लावू नका. अयोग्य गोष्टीची सवय त्यांना लावू नका. अशा मुलांना तुम्ही वेळ द्या. परंतु काही काही लोक मुलांना वेळ देत नाहीत, त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. मुलगा रडू लागला की त्याला मोबाईल देऊन मोकळं होतात आणि अशा कारणामुळं त्या लेकरांना मोबाईलची सवय लागते. आणि मोबाईल एक आकर्षक वस्तू आहे. मोबाईलचं आकर्षण फार आहे. मोबाईल मोबाईलचा प्रकाशही फार भयानक असतो. आणि हा मोबाईल या मुलांचं लक्ष वेधून घेतो, त्या मुलांना आकर्षित करतो आणि त्यामुळं या मोबाईलच्या या मोबाईलमुळं मुलांचं मन बिघडून जातं, त्यांची मनस्थिती बिघडते आणि त्याच्यावर वाईट परिणाम होतो. आणि मग ते मुलं मोबाईल दिल्याशिवाय चुपचाप राहत नाही त्यांना, कारण मोबाईल सवय लागलेली असते, कारण आईवडिलांनी त्यांना मोबाईल सवय लावलेली असते आणि त्यामुळं ते मोबाईल सोडता सोडत नाही. मोबाईल घेतात, रडतात, लोळून घेतात, जेवण करीत नाहीत. अशा कारणाने मुलं ही उद्धट बनतात. म्हणून मुलांना मोबाईल देऊ नये, या मोबाईलची सवय लावू नये. या मोबाईलचे फार विचित्र परिणाम होतात. या मोबाईलमुळं मन लक्ष लागत नसतं, या मोबाईलमुळं कशात मन लागत नाही, या मोबाईलमुळं अभ्यासात लक्ष लागत नाही, या मोबाईलमुळं जेवण्यात कशात लक्ष लागत नाही, या मोबाईलमुळं कानावर सुद्धा विपरीत परिणाम होतो, ऐकू येत नाही, मनुष्य विसरून जातो. या मोबाईलमुळं अशा अनेक अनेक भयानक गोष्टी, विचित्र गोष्टी होत असतात. म्हणून लहान लेकरांना मोबाईल देऊ नये. काही काही लोक मुलगा जन्मला न जन्मला की त्याला मोबाईल सवय लावतात. रडू लागलं की त्या लेकराला मोबाईल देतात आणि मोबाईलचं आकर्षण फार विचित्र असतं. मोबाईल दिला की लेकरू चुपचाप बसतं, कारण त्या मोबाईलचं आकर्षण फार असतं. त्यात विचित्र विचित्र गोष्टी असतात, आकर्षक बाबी असतात, त्याचा प्रकाश भयानक असतो. ते लहान लेकराला बिघडून टाकतात. त्या मोबाईलचा प्रकाश आणि मोबाईलचं आकर्षण यामुळं ते लेकरू बिघडून जातं. त्याच्या कानावर, डोळ्यावर, मनावर, हृदयावर विपरीत परिणाम होतो. त्याची मनस्थिती बिघडते आणि लेकरू वेडंसुद्धा होऊ शकतो. आणि त्यांना मोबाईलची एवढी सवय लाग लागते की ते मोबाईल सोडता सोडत नाहीत, हट्टी बनतात, जिद्दी बनतात, उद्धट बनतात आणि या कारणाने त्याचे जीवन उद्ध्वस्त होतं, नरक बनतं. म्हणून अशा लहान मुलांना मोबाईल देऊ नये. लहान लेकरू हे नाजूक असतात, कोमल असतात, त्यांचे अवयव कोमल असतात. अशा मुलांना मोबाईल देण्यापेक्षा त्यांना प्रेम लावा, याच्यावर माया करा, दया करा, त्यांना प्रेमाने एखादी गोष्टी समजून सांगा. तो जरी मागू लागला तरी त्यांना देऊ नका, तो रडू लागला तरी त्यांना कडेवर घ्या, प्रेमाच्या गोष्टी बोला, त्यांच्याशी चर्चा करा, बोला, त्यांना फिरायला न्या, चांगल्या रम्य वातावरणात फिरायला न्या, चांगल्या गोष्टी सवय लावा, चांगले संस्कार लावा. परंतु मोबाईल मुलांना मोबाईल देऊन चुपचाप करू नका. मुलांसाठी वेळ द्या. मुलं हीच संपत्ती असतात, मुलं ही फुलं असतात, मुलं ही नाजूक असतात, कोमल असतात. अशा मुलांना तुम्ही वेळ द्या. त्यांना चांगल्या सवयीची सवय लागेपर्यंत, चांगल्या गोष्टीची सवय लागेपर्यंत, चांगल्या बाबीची सवय लागेपर्यंत, ते कळते होईपर्यंत त्यांच्याकडे लक्ष द्या, बारकाईने लक्ष द्या आणि त्यांना मोबाईल देऊ नका.
काही काही लोक सात आठ महिन्याच्या लेकरांना सुद्धा मोबाईल देतात. तिथूनच त्यांना तिथूनच मग त्या लेकरांना मोबाईलची सवय लागते. कारण मोबाईलची सवय ताबडतोब लागत असते, कारण मोबाईलचं आकर्षण सर्व गोष्टीहून जास्त असतं आणि मोबाईल एकदा लेकराला दिला की त्या लेकराला मोबाईलची सवय फार लागते, कारण त्यात फार फार विचित्र गोष्टी असतात आणि त्याचा प्रकाश हे भयानक असतो आणि या मोबाईलची सवय लेकराला ताबडतोब त्वरित लागत असते आणि लेकरू मग ते मोबाईल सोडता सोडत नाही, हट्टी बनतं, उद्धट बनतं. म्हणून अशा मुलांना, अशा फुलांना, अशा पाखरांना या मोबाईलची सवय लावू नका आणि त्यांचं जीवन बिघडू नका. अशा मुलांना तुम्ही मोबाईल देता, सवय लावता, मग ते लेकरू सात आठ महिन्याच्या लेकराला मोबाईल दिला तर त्या लेकराला तिथूनच मोबाईलची सवय लागते, मग त्याचे जीवन बिघडते आणि नंतर ती तुम्हाला कठीण जातं. नंतर त्याला तुम्ही मोबाईल देत नाहीत, मग ते लेकरू लोळून घेतं, रडतं, अभ्यास करत नाही, जेवण करीत नाही आणि जेवण न केल्यामुळे त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, ते सगळ्या गोष्टीवर विपरीत परिणाम होतो, त्याच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होतो, त्याच्या बुद्धी ज्ञानावर विपरीत परिणाम होतो, त्याच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, कशात कोण्या गोष्टीत लक्ष लागत नाही. अशा गोष्टीमुळेच मुलगा मंद गतीचा होतो. मोबाईलमुळेच, मोबाईल जास्त वापरल्यामुळं, मोबाईल जास्त बघल्यामुळं, लहानपणापासून मोबाईल जास्त बघल्यामुळं त्या मुलांच्या बुद्धीवर विपरीत परिणाम होतो, त्याच्या मनावर विपरीत परिणाम होतो आणि तो मंद गतीचा होतो. मग त्याची ज्ञान बुद्धी भ्रष्ट होते. हे केवळ मोबाईलमुळं होते. म्हणून अशा लेकरांना मोबाईल देऊ नका. लहान लेकरांना मोबाईलची सवय लावू नका. लहान लेकरांना दुसरी चांगल्या गोष्टी सवय लावा ना. दुसऱ्या भरपूर चांगल्या गोष्टी आहेत, दुसऱ्या चांगल्या गोष्टी भरपूर आहेत, त्या चांगल्या चांगल्या गोष्टी सवय लावा. त्यांना फिरायला न्या, दुसरी चांगली खेळणी आणा. रडू लागलं तर त्यांना थोडं थोडा वेळ कडेवर घ्या, थोडं इकडे तिकडे फिरा घेऊन, त्यांना चांगल्या गोष्टी सांगा, रामायणातल्या गोष्टी सांगा, महाभारतातल्या गोष्टी सांगा, ज्ञानेश्वरीतल्या गोष्टी सांगा, चांगल्या चांगल्या गोष्टी सांगा ना. त्यांचे जनरल नॉलेज वाढवा, त्यांना आवड, अभ्यासाची आवड निर्माण करा. एक दोन म्हणून घ्या, वन टू म्हणून घ्या, अ आई म्हणून घ्या, चांगली चांगली तक्ते लावा, चित्र दाखवा, अशा चांगली चांगल्या गोष्टी त्यांना दाखवा, चांगले संस्कार लावा, चांगल्या गोष्टीचं वळण लावा, त्यांना शिस्त लावा, वळण लावा. परंतु त्यांना मोबाईल देऊ नका, मोबाईलची सवय लावू नका, कारण मोबाईलमुळे त्यांचं जीवन उद्ध्वस्त होईल. एकदा जर मोबाईलची सवय लागली की ती सवय सुटता सुटत नाही, ते तुम्हाला मग नंतर जड जाईल. मग मग मुलं नंतर नापास होतील, मग अभ्यास करत नाहीत, ते नापास होतात, मग अभ्यास करत न नाहीत, मग ते जेवत नाहीत बरोबर, वेळेवर जेवत नाहीत, त्याचं लक्ष लागत नाही, ते ऐकून न ऐकल्यासारखं करतात, ते विसरतात, त्याच्या लक्षात राहत नाही, त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होत नाही. हे सर्व होत आहे एका गोष्टीमुळे, ते फक्त मोबाईलमुळं आणि तुमच्या दुर्लक्षितपणामुळं. तुम्ही अगोदर दिलेल्या मोबाईलमुळं, अगोदर लावलेल्या मोबाईलच्या सवयीमुळं, दुर्लक्षपणा केल्यामुळं, निष्काळजीपणा केल्यामुळं तो मुलगा असा करत असतो. मग नंतर तुम्ही म्हणता माझा मुलगा वेळेवर जेवणही करीत नाही, अभ्यासही करीत नाही, त्याचं कशातच मन लागत नाही, अभ्यासात मन लागत नाही, जेवणात मन लागत नाही, कशातच त्याचं मन लागत नाही, सारखा सारखा मोबाईलच घेतो. ही सवय आहे तुमची, तुम्ही लावलेली सवय, ही चूक आहे तुमची. कारण तुम्ही लहानपणी त्यांना मोबाईलची सवय लावली, लेकरांना मोबाईल सवय लावली, रडू लागला की मोबाईल दिला, मग त्या लेकराला सवय लागली मोबाईलची, मग आता ते मोबाईल कसा सोडेल? मग ही चूक कोणाची? तुमची, लेकरांची नाही. म्हणून लेकराचं जीवन सुधारण्यासाठी, लेकरांना शिस्त वळण लावण्यासाठी, लेकरांना चांगलं यश मिळण्यासाठी, त्यांचं जीवन सुंदर रंगमय समृद्ध होण्यासाठी, तो तुमचं सर्व काही ऐकण्यासाठी त्यांना चांगल्या गोष्टी सवय लावा, चांगले संस्कार लावा, मोबाईलची सवय त्यांना लावू नका, त्यांचं जीवन बिघडू नका. मग तुम्हाला पश्चाताप पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नका. म्हणून तुमच्या चुका दुरुस्त करा, मुलांकडे दुर्लक्ष करू नका, मुलांच्या मुलांचे प्रश्न, समस्या, अडचणी समजून घ्या, त्यांच्या प्रत्येक बाबीकडे लक्ष द्या, प्रत्येक गोष्टीकडे त्यांच्या लक्ष द्या. लहानपणापासून मुलांकडे लक्ष द्यावं लागतं, लहानपणापासून मुलांकडे लक्ष द्या, त्यांचा अभ्यास घ्या, सर्व गोष्टीकडे लक्ष द्या. ते कसं करतात, अभ्यास कसा करतात, कोणता अभ्यास करतात, कुठं जातात, शाळेत जातात की नाही, कॉलेज जातात की नाही, लहानपणापासून पहिलीपासून लक्ष द्या त्यांच्याकडं. ते शाळेत जातात की नाही, अभ्यास करतात की नाही, काय करतात, का निव्वळ गप्पाच मारतात, त्यांना किती येतं, काय जमतं, इंग्रजी गणित चांगलं आहे की नाही, त्यांना कसे मार्क पडतात, त्यांना इंग्रजी वाच वाचता येतं का, मराठी वाचता येतं का, मराठी लिहिता येतं का, इंग्रजी लिहिता येतं का, त्यांचं गणित कसं आहे, मराठी कसं आहे, ग्रामर कसं आहे, व्याकरण कसं आहे, ती नेमकं करतात काय, आपल्या माघारी करतात का, या सर्व गोष्टीकडे, या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. तेव्हा ती मुलं सुधारतात, चांगली होतात, त्याची प्रगती होते, सर्वांगीण प्रगती होते. परंतु लहानपणापासून तुम्ही लक्ष देत नाहीत, लहानपणी त्यांना मोबाईलची सवय तुम्ही लावलेली असते, त्यामुळे ते मुलं अभ्यास करीत नाहीत, कसं त्यांचं मन लागत नाही आणि तुम्ही नंतर त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नसतं. दहावी येईपर्यंत लक्ष दिलं नसतं, दहावी येईपर्यंत त्यांच्याकडे लक्ष दिलं नसतं. आणि एकदा दहावी आली की मग तुम्हाला काळजी लागते, धास्ती लागते आणि मग मार्क कमी पडले की मग तुम्ही म्हणता या लेकराला मार्क कमी पडले, आणि एक कशातच मन लागत नाही, अभ्यासात मन लागत नाही, कशातच मन लागत नाही. परंतु तुम्ही लक्ष दिलंच नाही ना, दहावी येईपर्यंत तुम्ही लक्ष दिलं नाही लेकराकडे, दहावी येईपर्यंत त्या लेकराकडे तुम्ही लक्ष दिलं नाही, त्यांचे प्रश्न, समस्या, अडचणी समजून घेतल्याच नाही. त्यांना दिलं, सर्व दिलं तुम्ही, वह्या दिल्या, पुस्तकं दिले, पेनी दिली, खायला प्यायला दिलं, सगळं दिलं, परंतु त्यांच्याकडे तुम्ही लक्ष दिलं नाही, दुर्लक्षपणा केला. ते काय करतात, कसा अभ्यास करतात, गप्पा मारतात का अभ्यास करतात, काय करतात, शाळा जातात का बरोबर, शाळा बुडवितात, या सर्व गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलंच नाही. मग ते मुलं कसे सुधारतील, त्यांची प्रगती कशी होईल, त्यांची दहावी कशी निघाल, दहावीला कसे मार्क चांगले पडतील. म्हणून मित्रांनो, मुलांकडे लक्ष द्या, मुलांची प्रगती जाणून घ्या. त्यांना त्यांचे इंग्रजी, गणित हे विषय पक्के झाले पाहिजे. त्यांना गणित आणि इंग्लिश हे पक्के झाले पाहिजे. इंग्रजी चांगल्या रीतीने आली तर त्यांना सायन्स विषय सोपा जाईल. म्हणून आणि त्यांना जास्तीत जास्त शब्दसाठा पाहिजे, क्रियापदं माहीत पाहिजे. आणि सायन्स विषयीमध्ये सायन्सची आवड पहिल्यापासून तुम्ही निर्माण करावी लागते. वाचण्याची आवड तुम्ही निर्माण करावी लागते, कारण वाचण्याची आवड निर्माण झाली, लिहिण्याची आवड निर्माण झाली की लेकरू सुधारते. पण लहानपणापासून लेकराकडे लक्ष द्या, दहावीला पश्चाताप करण्याची तुम्हाला वेळ येणार नाही. म्हणून लेकरांची द्वितीय परीक्षा येईपर्यंत झोपेत राहू नका. तुम्ही तुमची तोपर्यंत तुम्ही जागी नसता जोपर्यंत लेकराची वार्षिक परीक्षा येते तोपर्यंत तुम्ही जागी नसता. एक महिन्यात शिल्लक राहिलेला असते किंवा काही दिवस शिल्लक राहिलेले असतात तेव्हा तुम्ही जागी होता. अरे रे, आता परीक्षा आली, आपल्या लेकराला काहीच येईना, मार्क कमी पडलेले आहे, ट्युशन लावलं तरी काहीच येईना, शाळेत जातात, चांगली शाळा लावली, चांगली शाळेत टाकले, चांगल्या ट्युशनला लावले तरी मुलकांना मार्क कमी पडेल. पण तुम्ही दुर्लक्ष करता ना, ते लेकरू अभ्यास करतंय की नाही, त्याला समजतंय किती, त्याला येतंय किती, त्याला काय समजत नाही, त्याचा प्रॉब्लेम काय आहे, त्याची समस्या काय, त्याची अडचण काय आहे, त्याला काय समजत नाही. आता एखादा लेकरू मनाने सांगत नाही, भीतीपोटी सांगत नसतंय, ते सांगत नाही की मला हे येत नाही, मला ते जमत नाही, ते बोलतच नाही. आणि त्याच्यात तुमचं दुर्लक्ष, मग ते लेकरू सुधराल कसं? म्हणून की अशा लेकराची प्रगती होण्यासाठी, असं लेकरू सुधारण्यासाठी, त्याची दहावी चांगली निघण्यासाठी, त्याची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी, त्याचे जीवन सुधारण्यासाठी, त्याचे त्याचे जीवन सुधारण्यासाठी तुमच्या तुम्ही त्याच्याकडे लागणं लक्ष द्या, चांगलं लक्ष द्या. दहावी येईपर्यंत झोपत राहू नका. तर पहिल्यापासूनच, पहिली पहिल्या वर्गापासून त्याच्याकडे लक्ष द्या, चांगलं लक्ष द्या, सर्व समस्या अडचणी समजून घ्या. सर्व अडचणी समस्या समजून घेतलं, त्यांचा अभ्यास घेतला, बारकाईने त्याकडे लक्ष दिलं तर ते मुलं सुधारतील, चांगलं होतील आणि त्यांचा त्यांची प्रगती होईल, त्यांचा विकास होईल. म्हणून मुलांकडे लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. या रीतीने त्या मुलांकडे लक्ष द्या, बारकाईने लक्ष द्या. मुलांना मोबाईल देऊ नका, चांगल्या गोष्टी सवय लावा, वाईट गोष्टी सवय लावू नका. खाण्यापिण्याच्या बाबतीत असो, कपडे घालण्याच्या बाबतीत असो, वागण्याच्या बाबतीत असो, बोलण्याच्या बाबतीत असो, कोणत्याही बाबतीत असो, मुलांना चांगल्या गोष्टीची सवय लावा.
आदर्शी बनवा त्यांना, त्यांना योग्य बनवा, लायक बनवा, सुंदर बनवा, छान बनवा. ते मनानं अभ्यास करतील असं त्यांना बनवा. त्यांना गोडी अभ्यासाची गोडी लागेल असं बनवा. तरच मुलांचं जीवन सुधारेल, चांगलं होईल, रंगीन होईल, सुंदर होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. जर पहिल्यापासून तुम्ही लक्ष दिलं, चांगल्या रीतीने लक्ष दिलं तर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.